शेगाव ग्रामीण पोलिसांची कौतुकास्पद कामगिरी. हरियाणातून अल्पवयीन मुलीचा शोध, पालकांना सुपूर्द. शेगाव तालुक्यातील एका गावातून बेपत्ता झालेल्या पंधरा वर्षीय अल्पवयीन मुलीला एक वर्षानंतर हरियाणातील अंबाला येथून सुखरूप परत आणण्यात शेगाव ग्र ग्रामीण पोलिसांना यश आले आहे. या यशस्वी कारवाईनंतर पोलिसांनी मुलीला तिच्या वडिलांच्या ताब्यात सुपूर्द केले असून कुटुंबियांनी आणि स्थानिक नागरिकांनी पोलिसांच्या या कौतुकास्पद कामगिरीबद्दल आभार मानले आहेत. प्रकरणाची पार्श्वभूमी. दिनांक पाच मे दोन हजार चोवीस रोजी शेगाव तालुक्यातील एका गावात राहणारी पंधरा वर्षीय अल्पवयीन मुलगी घरातून अचानक बेपत्ता झाली होती. या घटनेनंतर मुलींच्या कुटुंबियांनी बारा मे दोन हजार चोवीस रोजी शेगाव ग्रामीण पोलीस ठाण्यात प्रकार दाखल केला. तक्रारीनुसार मुलीला अज्ञात व्यक्तीने अपहरण केल्याची शक्यता व्यक्त करण्यात आली होती. या प्रकरणी शेगाव ग्रामीण पोलिसांनी भारतीय दंड संहितेच्या संबंधित कलमानुसार अज्ञात आरोपीविरुद्ध अपहरणाचा गुन्हा दाखल केला. तपासाची सुरुवात आणि पोलिसांची मेहनत. या प्रकरणाचा तपास करण्यासाठी ग्रामीण पोलीस तातडीने पावले उचलली. पोलीस अधीक्षक निलेश तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर श्रेणिक लोढा आणि उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदारांच्या नेतृत्वात एक विशेष पथक तयार करण्यात आले. या पथकाने अथक परिश्रम आणि तांत्रिक माहितीच्या आधारे मुलीचा शोध सुरू केला. तपासादरम्यान पोलिसांना मिळालेल्या माहितीच्या आधारे मुलगी हरियाणातील अंबाला सेक्टर नऊ येथे असल्याचे निष्पन्न झाले. हरियाणातील कारवाई पोलीस पथकाने विलंब न करता हरियाणातील अंबाला येथे धाव घेतली. स्थानिक पोलिसांच्या सहकार्याने आणि दक्षतेने तपास करून पथकाने बेपत्ता मुलीचा शोध लावला. मुलगी सुखरूप असल्याचे आढळल्यानंतर पोलिसांनी तिची ओळख पडताळून पाहिली आणि तिला सुरक्षितपणे ताब्यात घेतले. दिनांक चौदा जून दोन हजार पंचवीस रोजी मुलीला शेगाव येथे आणण्यात आले आणि तिच्या पालकांच्या ताब्यात सुपूर्द करण्यात आले. कुटुंबियांचा आनंद आणि पोलिसांचे कौतुक. मुलीला सुखरूप परत मिळाल्याने तिच्या कुटुंबियांना मोठा दिलासा मिळाला. मुलीच्या पालकांनी शेगाव ग्रामीण पोलिसांचे मनपूर्वक आभार मानले. पोलिसांनी केलेल्या तत्पर आणि समर्पित प्रयत्नामुळे एक वर्षानंतरही मुलीचा शोध लागला आणि ती सुखरूप घरी परतली. स्थानिक नागरिकांनीही या यशस्वी कारवाईबद्दल पोलिसांचे अभिनंदन केले आहे. पोलिसांचा संदेश.
शेगाव ग्रामीण पोलीस ठाण्याच्या ठाणेदारांनी सांगितले की, कोणत्याही गुन्ह्याचा तपास करताना आम्ही पूर्ण समर्पण आणि दक्षतेने काम करतो. या प्रकरणात मुलीला सुखरूप परत आणणे हा आमच्यासाठी मोठा आनंद आहे. यापुढेही आम्ही नागरिकांच्या सुरक्षेसाठी आणि न्यायासाठी कटिबद्ध राहू. पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांनीही पथकाच्या या यशस्वी कारवाईबद्दल समाधान व्यक्त केले. सामाजिक प्रतिक्रिया. या घटनेनंतर शेगाव परिसरात पोलिसांच्या कार्यक्षमतेचे कौतुक होत आहे. स्थानिक नागरिकांनी सोशल मीडियावर आणि विविध माध्यमांद्वारे पोलिसांचे अभिनंदन केले आहे. अशा प्रकारच्या यशस्वी कारवाई पोलीस आणि जनता यांच्यातील विश्वास वाढवतात, असे मत अनेकांनी व्यक्त केले. शेगाव ग्रामीण पोलिसांनी दाखवलेली तत्परता आणि कार्यक्षमता यामुळे एका कुटुंबाला त्यांचा आधार परत मिळाला. ही कारवाई पोलीस दलाच्या कर्तव्यनिष्ठेने आणि समाजप्रती असलेल्या जबाबदारीचे उत्तम उदाहरण आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.